आता आयुष्यभराचं गाव चढण त्यांचं आणि त्यांच्या देवीचं.
नमस्कार, मी Snehal Shidam. खेळो या नाटकात मी हाकामारीची भूमिका करते आणि नक्कीच मी ज्या पद्धतीच्या भूमिका याआधी केल्यात, विनोदी भूमिका शक्यतो केल्यात, त्याच्यापेक्षाच वेगळं असं हे कॅरेक्टर आहे. थोडंसं सिरियस असणारं हॉरर जॉनरचं हे नाटक आहे, त्यामुळे भूमिका पण तशीच आहे. सो मला तर आत्ता मज्जा येते हे काम करताना. होप तुम्ही जेव्हा हे काम बघाल तेव्हा तुम्हालाही मजा येईल. सध्या तरी माझी एकच सिरियल सुरू आहे, आदिशक्ती नावाची सन मराठीवरती. सो त्याच्यात पण असंच म्हणण्यापेक्षा देवाशी रिलेटेड सध्या चालू आहे माझ्या आयुष्यात सगळं, की नाटकात पण देव देवी हेच आहे आणि सिरियलमध्ये पण तेच आहे, देव देवी. सो दोन्हीकडे मजा येते काम करताना. <clears throat> नाटकातली भूमिका अजून आम्ही मला तरी अजून कॅरेक्टर सापडतच आहे, कारण जसं मी म्हणाले की वेगळी भूमिका आहे, तर ती करताना थोडंसं चॅलेंजिंग आहे. आमचा जो डिरेक्टर आहे समीर सावंत आणि रायटर सचिन, सो या दोघांनी खूप मदत केली आहे. प्लस को ॲक्टर्स पण आहेत जे मदत करतात कॅरेक्टर बिल्ड करण्यासाठी.
नाटक फारच मी पहिल्यांदा नमस्कार, मी रोहन सुर्वे आणि मी पहिलं नाटक असं आहे माझं जे हॉरर नाटक मी करतो आहे, जे सस्पेन्सवालं आहे आणि गावच्या प्रथा, रूढी, परंपरा यावर हे नाटक आहे. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर मी प्रत्येक गावात एक सरपंच असतो, तर त्याच ज्या गावाची गोष्ट आहे, आचरा गावाची, त्या गावात मी सरपंचाचं कॅरेक्टर प्ले करतो आहे आणि मला फार मजा येते नाटक करताना.
नमस्कार, मी रोहित मोहिते. खेळो या नाटकाचा आता आमचा प्रयोग आहे शिवाजी मंदिर इथे आम्ही आत्ता मेकअप रूममध्ये बसलो आहे. तयारीचं सगळं वातावरण आहे आजूबाजूला. कॅरेक्टर मी बुवा या नावाचं मी कॅरेक्टर करतो. त्यांचं वय साधारण 65 वगैरे आहे. बुवा हे कॅरेक्टर कोकणात फारच मला किंवा बघणाऱ्यांना मला असं वाटतं रिलेट होणारं असेल, कारण अशी माणसं बुवा जे त्यांचं पूर्ण आयुष्य त्यांनी देवी आईसाठी, त्यांचं जे कुलदैवत आहे त्यांची सेवा करण्यासाठी त्यांनी वाहून दिलेलं आहे. त्यांचं जगच तेवढं आहे. म्हणजे त्यांना बाहेरचे तुमचं काय अपडेट होतं, काय तुमचं अपग्रेशन सुरू आहे त्याच्याशी काही घेणं देणं नसून त्यांचं ते गाव म्हणजेच त्यांच्यासाठी जग आहे. आणि त्यांच्या गावातच त्यांचा जो काही त्या रिच्युअल्सला घेऊन किंवा त्या पात्रांना घेऊन जो काही खेळ चालला आहे, तर तो खेळ चालवण्यात बुवाचा खूप प्रामुख्याने हात आहे या गोष्टीत. आता तो कितपत आहे, कसा आहे आणि बुवा हे कॅरेक्टर नेमकं गोष्टीत काय करतं यासाठी नाटकच बघायला हवं. आणि नाटकाविषयी सांगायचं तर खेळो हे एक हॉरर नाटक आहे आणि मला स्वतःला अशी हा जॉनर फार आवडतो आणि समीरने ते फार छान डिझाईन केलं आहे. म्हणजे बघणाऱ्यांना एक व्हिज्युअल ट्रीट आहे तुम्ही जर पाहिलं तर. म्हणजे जर काही ग्लिम्सेस किंवा काही ट्रेलर टीजर पाहिला असेल तर तो अंदाज आला असेल तर ते खरंच अगदी 1% किंवा 2% आहे जे त्यात दिसलं असेल तर नाटकात त्यात अजून पूर्ण 100% तुम्हाला अनुभवायचं असेल तर प्लीज नाटक बघा. आणि आवडतंय ना आवडतंय, आवडेल असं या प्रयत्नानेच आम्ही सगळ्यांनी काम केलं किंवा आम्ही प्रयत्न करतोच त्या प्रयोगानुसार सुधारणा करण्याची किंवा आणखीन बेटर करण्याची. पण आता आम्हाला असं वाटतं की आता आम्ही तुम्ही बघायला हवं यासाठी तयार आहोत. त्यामुळे प्लीज नाटक बघायला या, इतरांनाही सुचवा. Thank you.
ते असं म्हणता येणार नाही, कारण आम्ही 3 महिने रिहर्सल केली आहे खरं तर या नाटकाची. 3 महिने यासाठी, कारण इतके गिमिक्स आहेत नाटकात. जसं रोहित आत्ता म्हणाला की तुम्हाला एक व्हिज्युअल ट्रीट बघायला मिळेल. सो ही गिमिक्स करताना खूप मेहनत आहे याच्या पाठीमागे, बॅकस्टेजची अख्खी टीम आहे. सो ते त्याची प्रोसेस खूप वेगळी आहे, कारण एखादं गिमिक घडतं, त्याच्यावर ॲक्टर रिॲक्ट होणार, मग लाईट्स, म्युझिक, हे सगळं एकत्र येण्यासाठी खूप वेळ लागतो, जो आम्ही या रिहर्सल दरम्यान केला. आणि प्रोसेससाठी आम्ही भूताच्या गोष्टी बऱ्याचदा अशा लाईट्स वगैरे ऑफ करून त्या सांगितल्यात, त्याचे किस्से केल्यात, कोणतरी घाबरलंय, या अशा अशा मजा मस्ती करत करत आमची अख्खी रिहर्सलची प्रोसेस होती.
हां, खरं तर किस्से प्रयोग चालू असतानाच होतात, कारण खूपदा बॅकस्टेजची रिहर्सल हां, खूपदा रिहर्सल करताना नाही, पण प्रयोग करताना नेहमी गडबड होते. कारण गिमिक्स असल्यामुळे कधी-कधी गिमिक्स आमचे फसतात. त्यामुळे त्यावेळेस फार हसायला येतं किंवा कधी-कधी गोष्टी जागेवर पोहोचतच नाही. त्यामुळे कलाकारांची खूप धावपळ होते आणि तेव्हा जे जे काही घडतं किंवा तेव्हा जे त्यांना काय वाटत असतं, ते जे नंतर जेव्हा सांगतात तेव्हा फार हसायला येतं. तर तशाच काही गोष्टी आहेत. पण तुम्ही प्रयोग बघायला नक्की या, तर तुम्हाला गोष्टी कळतील.
कळतील की आम्ही नेमकं कशाबद्दल बोलतोय, काय असं काय एवढं जगावेगळं घडतं यांचं की हसायला येतं, की चालू प्रयोगात खूप किस्से घडतात.
हां, आम्ही कशाबद्दल बोलतोय. हं.
जसं आमच्या मागच्या एका प्रयोगात झालं की आमचं एक झाड आहे जे तुम्हाला खरंच नाटक बघितल्यावर कळेल, त्या झाडाशी रिलेटेड काही गोष्टी आहेत ज्या पुढे जातात. म्हणजे गिमिक्स हे नाटकाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि ते पुढे करताना जर ते नाही झालं तर पुढे काय रिॲक्ट व्हायचं याच्यासाठीचे जे ॲक्टरची हा म्हणतोय जी धावपळ होते त्याच्यातून फार गंमत येते आणि ही तुम्हालाही आवडेल बघायला. प्रवास सांगायचा झाला तर खूपच इंटरेस्टिंग आहे प्रवास, कारण मी बाकीच्या इंटरव्ह्यूजमधनं पण सांगितलं आहे बऱ्याचदा की थिएटर सगळ्यात पहिलं करत होतो आणि त्याच्यामुळे थिएटर करताना तितकीशी म्हणजे कॉलेजच्या जीवनात तितकीशी ओळख आपल्याला मिळत नाही जी टेलिव्हिजन आपल्याला देतो ओळख. आणि त्याच ह्याच्यात हवाय उद्या आल्यानंतर जी ओळख मिळाली आहे तर, आणि हसता येईना पण दोन्ही या कार्यक्रमातनं जी ओळख मिळाली आहे किंवा अनुभव मिळाला आहे तो खूप महत्त्वाचा आणि मस्त आहे अनुभव, कारण बऱ्याच ठिकाणी आपण पैसे देऊनसुद्धा हे अनुभव आपल्याला मिळत नाही. सो ते अनुभव इथे मिळाले आहेत आणि तेच आता घेऊन पुढे काम सुरू आहे आणि आता हा खेळोचा प्रयोग आहे. खरं तर हसवणं म्हणतात सगळे की हसवणं खूप कठीण आहे, पण थोडाफार त्याच्या आयडिया झाल्यामुळे मला ते थोडं सोपं वाटतं कम्पॅरेटिव्हली इतर सिरियस जॉनरचं, कारण मी कधीच केलं नाही आहे हे काम, त्यामुळे मला स्वतःला आत्ता ते थोडं कठीण वाटतं. एकदा हातात आल्या गोष्टी तर कदाचित इझी होऊ शकतं, पण असं माझं असं म्हणणं आहे की सगळंच म्हणजे तुम्ही हसवणं काय, रडवणं काय किंवा सिरियस कुठलंही काम हे कठीणच आहे ते करण्यासाठी. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा करता, दुसऱ्यांदा करता, हे कठीणच आहे आणि ते तितकंच महत्त्वाचं आहे. आमचं नेपथ्य केतन दुधवडकरने केलं आहे आणि केतन हा जे जे स्कूल ऑफ ड्रामाचा स्टुडंट आहे. तर तो ज्या विचार करतो ते विचार आपण नाही करू शकत असं मला वाटतं आणि खूप डिटेलिंगवर काम करतो. म्हणजे आमचा जेव्हा सेट आम्ही रंग करत होतो त्या सेटला, तेव्हा त्याने ती धूळ आपल्या घरात जी साचते ट्यूबलाईट्स लावल्यानंतर किंवा एखादं काहीतरी लावल्यानंतर ती जी आजूबाजूला धूळ साचते, तर त्याच्यावरती पण त्याने काम केलं. तर खूप डिटेलिंगमध्ये जसं तुम्ही सेट बघाल तेव्हा तुम्हाला अंदाज येईल, जे जंगल आहे आणि घर आहे असे दोन सेट आहेत आमचे. सो जंगलच्या वेळी तुम्हाला जंगलवाला फील येतो आणि घराच्या वेळी तुम्हाला गावच्या आपल्या घराची आठवण करून देणारं आहे. सो इतकं सुंदर नेपथ्य केतनने केलेलं आहे. आणि आमच्या नाटकाचं लाईट्स आकाश पांचाळने केलेत. सेम म्हणजे तो फील आपल्याला जाणवणं, घर आपल्याला थिएटरमध्ये बसून घरचं त्या घरातल्या वरांड्यात आपण बसलोय हा फील देणं, हे ह्याबद्दल त्या दोघांचंही फार कौतुक आहे, कारण त्यांनी इतकं सुंदर केलं आहे. आणि आत्ता सध्या आमच्या लाईट्स आमचा समीर सावंत करतोय, कारण आकाश थोडा बिझी आहे इतर नाटकांमध्ये, त्याच्यामुळे समीर करतोय. पण समीरने सुद्धा खूप साऱ्या लाईट्स न करता एक कमी लाईटिंगमध्ये इतकं सुंदर कसं दिसू शकतं हे आता आम्ही सध्या दोन प्रयोगांमध्ये बघतोय की कमी लाईट्स करून खूप सुंदर तुम्हाला जे दाखवायचे तेच कसं बघता येईल आणि त्या गोष्टींचा फील कसं देता येईल ना, याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं. त्यामुळे खूप हुशारीने काम करतात. तसाच आमचा म्युझिक डिरेक्टर पण आहे संकल्प झोरे. संकल्पने इतकं सुंदर म्युझिक केलं आहे, फील अख्खा आहे, म्हणजे ॲम्बियन्स तर ॲम्बियन्स पण केला आहे. म्हणजे आत्ता असं शक्यतो म्युझिक ऐकणं होत नाही, कारण आम्ही प्रत्येकजण आपापल्या झोनमध्ये असतो. पण आता लास्ट प्रयोगाला मी म्युझिक ऐकत होते, कारण स्पीकर्स चालू होते छान, त्याच्यामुळे मेकअप रूममधले. तर मला माहितीच नव्हतं की आमचा स्टार्टिंगला ओपनिंगला पक्ष्यांचा ॲम्बियन्स आहे आणि ते इतकं छान वाटतं की सकाळ झाली आहे आणि तो मूड अख्खा लागतो तुमचा. सो बारीक बारीक गोष्टींवर ह्या तिघांनीही काम केलं आहे. आमचं म्युझिक, लाईट्स आणि सेट ह्या तिघांनीही खूप उत्तमरित्या कामं केली आहेत. रंगभूमीवर काम करताना खरं तर खूप आवडतं, कारण असा एक्सपिरियन्स रंगभूमी तुम्हाला देते की सगळं जिवंत घडत असतो, याच्यात कुठलाही रिटेक नाही आहे, काहीच नाही आहे. अशी माणसं समोर बसलेली असताना तुम्हाला परफॉर्म करायचं आहे. सो खूप वेगळा अनुभव देऊन जाते रंगभूमी आणि एक वेगळी एनर्जी, एक वेगळी ताकद आहे या रंगभूमीत, तर ती पुढे काम करताना पण अशीच मजा देते.
रंगभूमीवर काम करताना खूप मजा येते, खूप शिकायला मिळालं आहे. कारण आत्तापर्यंत खूप जास्त जर मी काम केलं असेल तर मी थिएटर केलं आहे, एकांकिका करत आलो आहे, त्याच्यानंतर नाटकं केली आहेत आणि आत्ता हे एक नाटक. तर एक एक्सपिरियन्स आहे, वेगळाच एक्सपिरियन्स आहे, कारण लाईव्ह एक्सपिरियन्स आहे. प्रेक्षकांच्या लाईव्ह रिॲक्शन्स आपल्याला कळतात आणि शिकायला मिळतं, खूप गोष्टी शिकायला मिळतात. आणि खूपदा जेव्हा आमचं नाटक होतं तेव्हा नाटक झाल्यावर कॉरिडॉरमध्ये जेव्हा प्रत्येकाचा इंटरव्ह्यू घेतला जातो की नाटक कसं वाटतंय, तेव्हा त्यांच्या ज्या रिॲक्शन्स ऐकून आमची जबाबदारी, ॲक्टर म्हणून माझी जबाबदारी मला वाढल्यासारखी वाटते, कारण माझ्याकडे खूप अपेक्षेने लोक बघत असतात की कशा पद्धतीचं काम होतं आहे किंवा काय होतं आहे. कारण आपण केसापासून पायाच्या नखापर्यंत आपण दिसत असतो, त्यामुळे लोक आपल्याला प्रॉपर प्रत्येक गोष्ट आपली ऑब्झर्व करत असतात. त्यामुळे आपल्या बॉडीवर कंट्रोल किंवा आपल्या रिॲक्शन्सवर कंट्रोल, आपल्या बोलण्याचा टोन कसा आहे किंवा तो आपला जो आवाज आहे, आपले जे शब्द आहेत ते प्रत्येकापर्यंत तसेच पोचतायत का जे मला पोचवायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचं मिक्सचर थिएटरमध्ये अनुभवायला आपल्याला मिळतं किंवा तो एक्सपिरियन्स मला करायला मिळतो. आणि शिकण्याची जर प्रोसेस असेल जर, कारण खूपदा आम्ही मोठ्या मोठ्या लोकांचे इंटरव्ह्यूज ऐकतो, तर मी खूप लोकांचं ऐकलं आहे किंवा खूप मोठ्या मोठ्या ॲक्टर्सचं, कलाकारांचं ऐकलं आहे की थिएटर करून ती माणसं पुढे आलेत. मग थिएटरमध्ये एक्झॅक्ट काय होतं किंवा काय अनुभव आहे तो थिएटर केल्याशिवाय कळणार नाही आहे. त्यामुळे ते थिएटर केल्यावरच प्रत्येकाला कळेल की काय एक्झॅक्ट अनुभव आहे किंवा काय शिकायला मिळतं आहे किंवा काय इम्प्रूव्हमेंट होते आपल्याला. जेव्हा आपण फिल्म किंवा आपण कॅमेरासमोर काम करत असतो तेव्हा आपल्याकडे तेवढा वेळ आपल्याला देता येत नाही स्वतःच्या कॅरेक्टरवर किंवा स्वतःच्या गोष्टींवर काम करायला, पण ते थिएटरमध्ये वेळ मिळतो आणि इथेच इम्प्रूव्ह होऊन मग आपण असं म्हणतात ना की पहिली, दुसरी, तिसरी, मग दहावी असा जो क्रम आहे तो मला असं वाटतं की नटांनी थिएटर करणं फार गरजेचं आहे. गरजेचं आहे अगदीच मी असं म्हणू नाही शकत, पण गरजेचं आहे, कारण खूप साऱ्या गोष्टी ज्या आपण इथे शिकून आपण पुढे त्या इम्प्लिमेंट करू शकतो आपल्या पुढच्या कामात, तर थिएटरमध्ये तीच जी मजा आहे ते शिकायला मिळतं आणि चांगला एक्सपिरियन्स आणि वेगवेगळ्या गोष्टी करायला मिळतात, नवीन नवीन आम्हाला एक्सपेरिमेंट करायला मिळतात. त्यामुळे रंगभूमीला thanks म्हणण्यासारखंच आहे. आणि हो, आणि आम्ही शिकलो आहे किंवा आपण त्याच्याशी प्रामाणिक असणं फार गरजेचं आहे.
हां. आमचे जसं इतर गोष्टी महत्त्वाच्या आहेत तसंच या सगळ्या प्रकारात मेकअप हा सुद्धा आमचा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण लुकवर खूपच काम केलं आहे. तसे विशेष लुक म्हणायचे झाले तर माझा आणि बुवाचाच आहे लुक. जे आमचे मेकअप दादा आहेत ते म्हणजे राजेश दादा, राजेश परब यांनी आमचे लुक डिझाईन पण केले आहेत. जसे समीरला हवे होते अगदीच तसेच लुक आहेत. सो खूप वेळ लागतो एकतर मेकअप करताना, कारण माझ्या चेहऱ्यावर मी असा मेकअप कधीच केला नाही आहे किंवा लेन्स मी यूज करत नाही. सो याच्यात लेन्स आहे, प्रोस्थेटिक मेकअप आहे सगळा. सो हा मी कधी यूज नाही केला आहे, हा पहिल्यांदाच केला आहे. आणि मला माझा मेकअप करायला फार आवडतो जनरली इतर, पण हा जरा अवघड असल्यामुळे मला असं वाटलं की हा तर नाही जमणार, पण हल्ली हल्ली माझा मेकअप हा मीच करते. सो मला फार मजा येते की ते सगळं चेहऱ्याला लावलं जातं आहे आणि छान वाटतंय फार. जसं मी म्हणते की आमच्या नाटकासाठी लाईट्स, म्युझिक, आर्टिस्ट, सेट, मेकअप आर्टिस्ट, हे सगळे महत्त्वाचे आहेत. रायटर, डिरेक्टर महत्त्वाचे आहेत. तसंच आमच्या नाटकासाठी महत्त्वाचे आहेत ते म्हणजे आमचे प्रोड्युसर्स पराग आणि चिराग. तर ही दोन मुलंच आहेत, एक आमच्यासारखीच आमच्या वयाची मुलं आहेत आणि ही मुलं त्यांच्या मित्रांसाठी त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत. सो हे नाटक जरी आम्ही सगळे असे करत असलो तरी आम्ही सगळे एकमेकांचे मित्र आहोत आणि हे सगळे मित्र मित्रांसाठी उभे राहिले आहेत, धावत आले आहेत. म्हणजे केतनही आमचा मित्र आहे जो आमचा नेपथ्य करतोय, संकल्प मित्र आहे, आकाश मित्र आहे, सचिन, समीर, रोहन, कोमल, नेहा, आम्ही सगळे मित्र आहोत आणि हे मित्रांनी ठरवलंय की एक नाटक करायचं आणि त्यांनी हे नाटक उभं केलंय आणि यासाठी जो आर्थिक मदतीचा पाठिंबा लागतो हा पाठिंबा आम्हाला पराग आणि चिरागने दिलाय. सो thank you पराग आणि चिराग, असं कधी बोलण्याची तुम्हाला संधी मिळत नाही, पण खरंच thank you की तुम्ही इतके छान प्रयोग आमचे लावताय सगळे. म्हणून माझी विनंती आहे प्रेक्षकांना सुद्धा की मित्रांनी मित्रांना एक सपोर्ट केलाय, सो तुम्ही पण आमच्या रसिक मायबाप प्रेक्षक सगळे मित्र व्हा आणि आमच्या नाटकाला नक्की या आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you. प्रयोग सध्या आत्ता लागतायत आमचे हळूहळू. सो जसे ठाण्यात लागतील, कारण ऑलमोस्ट आमचा पब्लिक सगळा ठाण्यात राहणार आहे, सो जसे ठाण्यात लागतील तसे सगळे येणार आहेत असं म्हणाले, सो ते येतीलच, पण त्याच्यासोबत तुम्ही सुद्धा सगळ्या रसिक प्रेक्षकांनी नाटकाला यावं अशी मी तुम्हाला विनंती करते आणि आग्रहाचं निमंत्रण सुद्धा देते. तर एक शेवटच करते मी आता जाता जाता असं सांगेन की थिएटरवरती एका जिवंत गोष्टी ज्या आपण बघतो, तर हे नाटक तुम्हाला प्रबोधनासोबतच एक व्हिज्युअल ट्रीट देणारं नाटक आहे. सो तुम्ही या आणि मजा घ्या नाटकाची. I hope तुम्हाला नाटक फार आवडेल, कारण कलाकारांसोबतच या नाटकाची बॅकस्टेजची टीम पण तितकीच मेहनत घेते आणि हे तुम्हाला बॅकस्टेज आम्ही का म्हणतोय सतत, हे तुम्हाला हे नाटक बघितल्यानंतरच कळेल. कारण अचानक येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, ज्या लाईव्ह कॅमेरामध्ये आपण दाखवू शकतो, पण लाईव्ह स्टेजवर येणं हे फार कठीण असतं आणि हे तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल. सो नक्की या आमच्या खेळो या नाटकाला. पुढच्या प्रयोगांचे डिटेल्स तुम्हाला आमच्या इंस्टाग्राम पेजवर मिळतील. आमचं पची प्रोडक्शन आणि खेळो ऑफिशियल असे दोन इंस्टाग्रामवर पेज आहेत आणि प्रत्येकाचे आमचे इंडिव्हिज्युअल पेजेस पण आहेत जिथे आम्ही आमचे नाटकाचे डिटेल्स सगळ्या टाकत असतो. तर पुढचा प्रयोग कधी, कुठे आणि किती वाजता आहे हे तुम्हाला तिथे कळेलच आणि तुमच्या प्रतिक्रिया तुम्ही नाटक पाहिल्यानंतर आम्हाला दोन्ही पेजेसवरती किंवा आम्हाला पर्सनलीसुद्धा कळवू शकता. Thank you. तसंच आमच्या या नाटकाचा अख्खा इंटरव्ह्यू आणि रिव्ह्यू तुम्हाला बघायला मिळणार आहे राजमुद्रा फिल्म्स या यूट्यूब चॅनलवर. सो लवकर लवकर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या नाटकाचा रिव्ह्यू बघून तुम्ही नाटकाला नक्की या. Thank you, thank you so much.
इतिहास माहिती आहे?
कसला हो?
असला ज्यांका इतिहास माहित नाही ना त्यांचं भविष्य धोक्यात हा.
येस वाडवला ना तुमच्या गावात तिच्या शरणात घेतलेला तेव्हा गाव दडणीचो खेळो आता तुमका खेळूचो लागा.
हा, हांव खेळते ना.
खेळा. आई माय भगवते, आपल्या गावच्या येशीला लागून असणाऱ्या यांच्या गावचो देवस्थान कायमचो बंद झालेलो आहे. सगळी झाली, सगळीकडे विचारणा करून झाली, खय काय उत्तर गावलेला नाही. तरी त्या गावचे सरपंच जगन्नाथ परब तुझ्या शरणी आलेले ह, तेंका पोटाणी काय ता मार्ग दाखव गे माय, मार्ग दाखव.
आमची देवी आई हा ना, तिने आमच्याच गावात महिषासुराचा वध केलाय.
होय तर. काय सांगतस काय?
होय, हयच या डोंगरावर मारून टाकले त्याका. पण मरताना महिषासुराने देवी आईकडे वचन मागितले, या जत्रेच्या 2 रात्रीमध्ये आम्ही या गावावर राज्य करणार, म्हणजे आमच्या गावावर. आणि आमची देवी आई आईच्या काळजात दिले ना वचन. अहो, पण आम्ही गावकर, आमचो जीव धोक्यात दिलो ना, आम्ही काय करायचं? मग बुवांच्या पूर्वजांनी देवी आई गाराणा घातले. तेव्हा देवी आईने सांगल्या, बाबा रे, माझ्या हाती दसेपर्यंत मी तुमका काय एक होऊक देऊचोय ना, तुम्ही फक्त माका कौल लावा. आणि हो, या जत्रेच्या 2 रात्रीमध्ये कुणीच घराच्या बाहेर पडा नको. बरोबर, या 2 रात्रीमध्ये ना कुणीच घराच्या बाहेर पडणत नाही. असं असतं आमच्याकडे गावदडण. आणि ती दिसता काय अखंड ज्योत, ती तेव्हापासून पेटता.
काय हो? हा, होय तर.